सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. बिडी कामगार नगर येथील खुनाच्या गुन्ह्यातील हवे असलेल्या पाचही आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1ने ताब्यात घेत कामगिरी केली आहे. 25 नोव्हेंबर रोजी फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 345/2024, भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 189(4), 190, 191(2), 191(3), 351(2), 351(3), 352 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील हवे असलेल्या आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा नाशिक शहर युनिट 1 यांना मार्गदर्शन केलं. या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी हव्या असलेल्या आरोपींचा शोध घेत असताना विलास चारोस्कर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या गुन्ह्यातील हवे असलेले आरोपी हे नगरसूल तालुका येवला येथे असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट 1 कडील एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्यासाठी नगरसूल तालुका येवला येथे रवाना झाले. आरोपींना राजापूर रोड पिंपळखुटे 3 येवला परिसरात शोध घेतला असता आरोपी या ठिकाणी आढळून आले. यामध्ये सूरज मोहिते, रवींद्र मोहिते यांना ताब्यात घेण्यात आलं. तसेच गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी हवे असलेल्या आरोपींचा शोध घेत असताना नितीन जगताप यांना मिळालेल्या माहितीनुसार हवे असलेले आरोपी जैन मंदिर विल्होळी येथे येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशानुसार विल्होळी येथे पथक रवाना करून आरोपींचा जैन मंदिर परिसरात शोध घेतला असता मच्छिंद्र जाधव तसेच एक महिला आरोपी मुंबई नाका परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. यावरून या महिला आरोपीलाही ताब्यात घेण्यात आलं. या पाचही आरोपींना पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा 1 मधुकर कड, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, महेश साळुंके, रवींद्र प्रवीण वाघमारे, प्रशांत मडकर, विशाल काठे, प्रदीप म्हस्ते, विशाल देवरे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अण्णा पानवळ, मुक्तार शेख बढे, पलतोडे, मिलिंद सिंग परदेशी, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, राजेश लोखंडे, अनुजा येवले, मनीषा सरोदे, किरण शिरसाट, सुकाम पवार यांनी ही कामगिरी पार पाडली. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.